नमस्कार. लाडकी बहीण योजनेच्या आता लाडक्या बहिणींना आनंदाची बातमी समोर आलेली आहे. लाडक्या बहिणींना 11वा हप्ता आता त्यांच्या खात्यामध्ये मिळणार आहे. एकदम आनंदाची बातमी समोर आलेली आहे आणि आनंदाची बातमी कोणती आहे तर बघू शकता. पहा, कोणत्या तारखेला आता लाडक्या बहिणींना हप्ता मिळणार आहे आणि कोणत्या वेळेत मिळणार आहे याविषयीची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओला संपूर्ण बघा, तर स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि ज्यांनी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल त्यांनी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघू शकता की लाडक्या बहिणींना 11व्या हप्त्याची तारीख फिक्स झालेली आहे आणि या लाडक्या बहिणींना आता 11वा हप्ता मिळायला सुरुवात होणार आहे आणि कोणत्या वेळेत सुरुवात होणार आहे तर बघू शकता की आता लाडक्या बहिणींना आनंदाची बातमी समोर आलेली आहे. तर बघू शकता की आदितीताई तटकरे यांनी काय म्हटले आहे. महाराष्ट्र सरकारची महत्त्वाकांक्षी लाडकी बहीण योजनेच्या 11व्या हप्त्याची लाभार्थ्यांनी चिंता व्यक्त होत आहे. मे महिन्याचा हप्ता अद्याप मिळाला नसून जून महिना सुरू झालेला आहे, तरीही अजून समोर हप्ता आलेला नाही. या परिस्थितीमुळे राज्यातील लाभार्थ्यांचे अनेक समस्या निर्माण झालेल्या आहे. तर बघू शकता की सरकारची धोरणे काय आहे आणि वास्तविकता काय आहे. सरकारने स्पष्ट धोरण जाहीर केलेले होते की प्रत्येक महिन्याला लाभ हा त्याच महिन्यामध्ये वितरित केला जाईल. मुख्यमंत्र्यांकडून या धोरणाची पुष्टी झालेली आहे, परंतु व्यवहार हे धोरण पाळले जात नसल्याचे असे दिसून येत आहे. पूर्वी सरकारने अनेक निर्णय घेतलेले आहे, परंतु सरकारने म्हटले आहे की आम्ही त्याच महिन्यामध्ये त्यांना लाभ मिळणार आहे. अजून अद्यापही लाभ मिळाला नाही. पूर्वी सरकारचं निवडणुकीपूर्वी अग्रिम पैसा देत असे, परंतु आता त्याच महिन्यात वितरित हे धोरण असून मे महिन्याचा हप्ता जून महिन्यातही मिळालेला नाही. तर बघू शकता की मे महिना पूर्ण निघून गेलेला आहे, तरीपण अद्यापही महिलांना आणखी हप्ता आलेला नाही. वितरणातील सतत विलंबनाची समस्या निर्माण होत आहे. तर बघू शकता लाडक्या बहीण योजनेमध्ये विलंबनाची समस्या येत आहे. फेब्रुवारी महिन्याचा हप्ता, मार्च महिन्याचा हप्ता गेलेला होता आणि आता मे महिन्याचा हप्ता जून महिन्यातही लांबत आहे. असा सतत विलंब होत राहिल्यास आज एक महिना, 2 महिने, परवा 3 महिने, 4 महिने असे विलंब होत राहील. त्यानंतर 4-5 महिन्यानंतर ते हप्ता देतील असे होतील. कोणत्याही योजनेचा एवढा मोठा कालांतर चांगला नाही आणि या योजनेमध्ये विश्वासीयता हीच महत्त्वाची असते. तर लाडक्या बहिणींना अद्यापही या योजनेचा लाभ मिळालेला नाही आहे. मुख्यमंत्र्यांनी आश्वासन आणि त्यांची अंमलबजावणी. तर बघू शकता की उपमुख्यमंत्री यांनी आश्वासन दिले होते की लाडक्या बहिणींना 2-3 दिवसात त्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होतील, परंतु अद्यापही ते झालेले नाही. परंतु याची पूर्तता झालेलीच नाही. कदाचित काही महत्त्वाच्या कारणे असतील, परंतु हमेशा असे विलंब होत राहिल्यास ती योजनेच्या हितासाठी चांगले नाही. त्याचप्रमाणे लाभार्थ्यांना नेहमी निश्चिततेच ठेवणे योग्य नाही आणि कारण की या योजनेत अंमलबजावणी योग्य वेळेवर व योग्य धोरणे आखली पाहिजे आणि लाडक्या बहिणींना योग्य वेळेवर हप्ता मिळायला पाहिजे असे लाडकी बहीण योजनेच्या महिलांचे मत आहे. परंतु अद्यापही महिलांना हप्ता मिळाला नाही. त्यावर महिलांची काय कमेंट आहे ते आम्हाला जरूर कळवा. आणि ज्या महिलांनी अजून व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल त्यांनी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघू शकता, अधिकृत महिलांचा अभाव. जून महिन्यात सुरू झालेली मे महिन्यांच्या हप्त्याबाबत कोणतीही अधिकृत माहिती उपलब्ध झालेली नाही. सरकारने ट्विटरवरून किंवा फेसबुकवरून कोणतीही माध्यमातून स्पष्टपणे दिलेली नाही. त्याचप्रमाणे सरकारने कोणतीही माहिती दिली नाही की कधी हप्ता मिळणार आहे आणि कधी महिलांना कोणत्या या मार्च महिन्याचा हप्ता तसेच मे महिन्याचा हप्ता कधी मिळणार आहे याविषयी कोणतीही तारीख जाहीर केलेली नाही. त्याचप्रमाणे तारखेचं कोणतंही वितरण सुरू होईल किंवा कोणत्या महिन्यापर्यंत लाभ मिळणार आहे याविषयीचे अद्यापही त्यांना निश्चित केलेले नाही. त्याचप्रमाणे लाभार्थ्यांना 10 तारखेपर्यंत वाट पाहावी लागेल का, त्यानंतर 12 तारीख का, असे प्रश्न उद्भवत आहेत. त्याचप्रमाणे लाडकी बहीण योजना सतत चालू राहील की बंद राहील या अशी शंका निर्माण होत आहे. तर बघू शकता की लाडकी बहिणीत विलंब का होत आहे. त्याचप्रमाणे आता मुलांच्या शाळा सुरू झालेल्या आहे. शैक्षणिक वर्षाची गरज आणि एकत्रित वितरणाची मागणी महिलांकडून होत आहे. मे आणि जून महिन्याचे मुलांच्या शाळेची शैक्षणिक वर्षाच्या फीचे असतात. या काळात लाडक्या बहिणींचा आर्थिक गरज जास्त असते, म्हणून मे आणि जूनचे दोन्ही हप्ते एकत्रित देण्याची मागणी होत आहे. एकत्रित 3000 रुपये महिलांना वितरित विलंबनाची भरपाई होईल आणि शैक्षणिक खर्चात मदत होईल. तसेच भविष्यातील वितरणाबाबतची चिंता काय आहे? आताचा विलंब पुढे कायम राहिल्यास बघू शकता की काय परिस्थिती निर्माण होणार आहे. जून महिन्याचा हप्ता जुलैमध्ये, जुलै महिन्याचा हप्ता ऑगस्ट महिन्यामध्ये असे होत जाईल. हे कोणत्याही प्रकारचे स्वीकारणार नाही. सरकारने दिलेल्या आश्वासनाप्रमाणे प्रत्येक महिन्याचा लाभ त्याच महिन्यामध्ये मिळायला हवा. तर बघू शकता की ज्या महिन्याचा लाभ त्याच महिन्यामध्ये महिलांना मिळायला हवा. तर प्रत्येक महिन्याचा असा विलंब होण्यास महिलांची विश्वासार्हता निर्माण होणार आहे आणि या योजनेपासून महिलांचा विश्वास जाणार आहे. तर बघू शकता की कोणत्या महिन्याचा लाभ कोणत्या महिन्यामध्ये देणे हे योग्य नाही. महिलांना लाभ याच महिन्यात मिळायला हवा. किमान महिन्याच्या शेवटची तारीखसुद्धा वितरित व्हायला हवी. लाभार्थ्यांच्या हक्काचा प्रश्न. लाडकी बहीण योजनेचा ही केवळ सरकारी द्या नाही तर महिलांचा हक्क आहे. त्यामुळे वेळेवर वितरित हा त्यांचा हक्क आहे. जर सरकारला खरोखर महिलांची मदत करायची असेल तर वेळेवरच पैसे मिळायला हवे, वेळेवर वितरण करायला हवे. नेहमी विलंब करून लाभार्थ्यांना त्रास देणे योग्य नाही. तर बघू शकता की सरकारने आता योग्य वेळेवर आणि योग्य निर्णय घ्यायला हवे आणि योग्य ती तारीख ठरवून द्यायला पाहिजे. या त्याच तारखेला महिलांना आता पैसे मिळायला हवे.
सुधारण्याची आवश्यकता आहे. त्याचप्रमाणे सरकारने या प्रकारे गांभीर्याने विचार करायला हवा आणि तात्काळ नियोजन करायला हवे. पुढील महिन्यासाठी एक स्पष्ट वेळापत्रक तयार करून त्याची जाहीर घोषणा करायला हवी. तसेच वितरणाच्या प्रक्रियेत येणाऱ्या अडथळ्यांमुळे मात करून व्यवस्थित वितरण करायला हवे. त्याचप्रकारे महिलांना कोणत्याही अडचणी येणार नाही याविषयीची काळजीपूर्वक काळजी घ्यायला हवी आणि महिलांना योग्य वेळेवर हप्ता मिळायला हवा. त्याचप्रमाणे लाडक्या बहिणींना या वेळेबद्दल काय वाटते ते आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा. आणि ज्या लाडक्या बहिणींनी अद्याप व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल त्यांनी लगेच व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघू शकता, अडथळ्यांना मात करून व्यवस्थितरित्या वितरण करायला हवे. लाडकी बहीण योजनेत काही महत्त्वाकांक्षी योजना आहे आणि तिच्या यशस्वी अंमलबजावणीसाठी वेळेवर वितरित करणे अत्यंत गरजेचे आहे. सरकारने आपल्या धोरणाप्रमाणे वागून लाभार्थ्यांची अपेक्षा पूर्ण करायला हव्यात. त्याचप्रमाणे वितरणातील विलंब योजनेच्या प्रतिक्रियेवर नकारात्मक परिणाम असतो आणि लाभार्थ्यांच्या मनात विश्वास निर्माण करायला हवा आणि योग्य त्या वेळेवर महिलांना हप्ता वितरित करायला हवा, तरच महिलांचा विश्वास निर्माण होईल. त्याचप्रमाणे नकारात्मक आवश्यक योजनेचं करून वितरित सुरळीत करणे अत्यंत गरजेचे आहे. ज्या माता बहिणींना लाडक्या बहीण योजनेविषयी काय वाटते ते आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा. आणि ज्या माता बहिणींनी आत्ता अद्यापही व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल त्यांनी अवश्य व्हिडिओला लाईक आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येणार आहे. आणि व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.